नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी इनायत जमादार. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडीचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीमध्ये सांगली जिल्हा सुधार समिती ताकदीनिशी निवडणूक लढवणार, ॲडव्होकेट अमित शिंदे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीमध्ये चार पक्षांचे राज्य होते. या सत्ताधाऱ्यांना वट्टीवर आणण्याच्या कामासाठी सांगली जिल्हा सुधार समिती हा राजकीय पक्ष म्हणून घोषित झाला आहे आणि गेल्या 4.5 वर्षात महानगरपालिकेच्या विद्यमान नगरसेवक, महानगरपालिका प्रशासन व ठेकेदार व सत्ताधारी पक्षाला त्यांच्या कामाची उघडपोल करून नाकीनऊ केली असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुधार समितीच्या वतीने सर्व प्रकारामध्ये निष्कलंक उमेदवार देऊन स्वच्छ प्रशासन देण्याचा मानस ठेवला आहे, असे आवाज मीडियाशी बोलताना ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी आपले मत व्यक्त केले.
गेल्या 4 वर्षापासून सांगली जिल्हा सुधार समितीच्या माध्यमातून आम्ही युवकांना एकत्रित करत महापालिकेतल्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती आवाज उठवलेला आहे. महापालिकेत मूलभूत प्रश्न वरती काम करायला महापालिकेला आम्ही भाग पडलेला आहे आणि आमच्या लक्षात आलं की फक्त बाहेर उभारून काम करण्यामध्ये मर्यादा येत होत्या. त्यासाठी आम्ही युवकांचा एक वेगळा पर्याय म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरण्याचं ठरवलेलं आहे. आणि आज सांगली जिल्हा सुधार समिती या पक्षाला राजकीय पक्ष म्हणून राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्रातील हा 244 क्रमांकाचा पक्ष आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही एक युवकांचा आणि सामाजिक काम करणाऱ्या लोकांचा एक नवा पर्याय देणार आहोत. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप शिवसेना हे दोन्ही पक्ष भ्रष्ट आहेत. हे दोघांची नीती एकसारखीच आहेत, एक सापनात आहे आणि एक नागनाथ आहे. त्यामुळे या सर्वांना बाजूला सारून लोकांच्यासाठी काम करणारा लोकांचा पर्याय हा नवा पर्याय सुधार समिती असेल.
आज मला सांगा की तुम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेल्या 4.5 वर्षात तुम्ही पूर्णपणे सगळ्यांचा महानगरपालिकेचा पोलखोल केला आणि त्या पोलखोल केल्यामुळे महानगरपालिकेची आता सत्ताधारी आहेत किंवा बिगर सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत, यांचं सुद्धा तुम्ही धाबं म्हणजे दणाणून सोडलेलं आहे. हे आम्हाला आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला वारंवार दाखवतच असतो. पण हे करत असताना येणारी महानगरपालिका निवडणूक तुमचा अजेंडा काय असणार आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत महापालिकेच्या स्थापनेपासून आजपर्यंत मूलभूत कामं केली गेलेली नाहीत. रस्ता, ड्रेनेज, पाणी ह्या छोट्या छोट्या दिवाबत्ती ही जी 25 महानगरपालिकेतली मूलभूत कर्तव्य आहेत तीच पार पाडली गेली नाहीत.
हं,
महानगरपालिकेची प्रत्येक निवडणूक ही कुठल्या तर अस्मितेच्या मुद्द्यांवरती फिरली जाते, तरी अस्मितेचे मुद्दे बाजूला फेकून मूलभूत प्रश्नांवरच्या मुद्द्यांवरती आम्ही काम करतो.
हं, हं.
जसं की आजपर्यंत रस्त्यावरती काम केलं जात नव्हतं, पण सुधार समितीच्या आंदोलनामुळं आज रस्त्याची कामं सुरू झाली आणि फक्त रस्त्याची कामं नाहीत तर आम्ही नागरिकांना एस्टिमेट देऊन रस्त्याच्या कामावरती लक्ष ठेवायला भाग पाडलं.
हां. हं.
त्यामुळे आज कधी नाही होते रस्त्याचा दर्जा आपल्याला सुधारताना पण दिसत आहे.
हां.
त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नांवरती आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. ती फक्त महापालिकेच्या मूलभूत प्रश्नांवरती असणारी ती त्या मुद्द्यांभोवती निवडणूक असेल.
आज मला सांगा की बाबा यापूर्वी म्हणजे या गेल्या पंचवार्षिकमध्ये 2-2 नगरसेवक होते, आता 4 नगरसेवकांचा जो म्हणजे आता वाढ व्हायला लागला आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
हां, त्यामुळे 4 नगरसेवकांचा वॉर्ड करणे ही मूर्खपणाची संकल्पना आहे. भारतीय जनता पक्षाला सत्ता हवी आहे कुठल्याही प्रकारे आणि म्हणून 4चा वॉर्ड त्यांना काही निवडणुकांमध्ये फायदेशीर ठरला म्हणून ते 4चा वॉर्ड करतायत. वास्तविक 4चा वॉर्ड करणं हा भारतीय राज्यघटनेतल्या 74व्या घटना दुरुस्तीच्या विरोधात आहे, कारण त्याचा वॉर्डाचा विकास होत नाही, वॉर्डाच्या विकासाची ज्याच्यावरती जबाबदारी निश्चित होत नाही.
हां.
एक वॉर्ड आणि एक नगरसेवक असेल तर वॉर्डाच्या विकासाची जबाबदारी त्या नगरसेवकावर निश्चित होते.
हं,
आणि त्यामुळे आम्ही आमचं असं म्हणणं आहे की राजकीय पक्ष म्हणून बघायला गेलं तर जबाबदारी नसणं ह्याच्यापेक्षा आम्हाला जबाबदारी घ्यायची आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की सिंगल वॉर्ड्स असावेत जेणेकरून जबाबदारी निश्चित होईल आणि विकासाला हातभार लागेल.
हं, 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 हं.
विकास करण्यासाठी खऱ्या अर्थानं सिंगल वॉर्ड गरजेचे आहेत, क्षेत्रसभा घेण्यासाठी सिंगल वॉर्ड गरजेचे आहेत, त्यामुळे सिंगल वॉर्ड व्हावेत यासाठी आम्ही सुद्धा लढा देतो.
लढा देत आहे. पण हे करत असताना मला सांगा की म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे की जर 4 जर नगरसेवक एकत्र आले की म्हणजे चतुर्सीमा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असणार आहेत.
हां, आणि चतुस्समा वेगवेगळे असतात नाही. आत्ता सध्या 2चं मी आता प्रत्येक ठिकाणी दररोज फिरतोय, तर भागातला प्रश्न सोडवायचे नाही आणि त्याला कारण देताना नगरसेवक सांगतात हा माझा भाग नाही, तो त्याचा भाग आहे.
हं,
नगरसेवकांनी आपोआप त्यांच्या त्यांच्यामध्ये भाग वाटून घेतलेले आहेत.
हं.
खरं तर मतं घेताना तुम्हाला सगळ्या वॉर्डाची मतं पाहिजे असतात आणि काम करताना मात्र दुसऱ्यावरती जबाबदारी ढकलता, ती जबाबदारी ढकलता येणार नाही जर सिंगल वॉर्ड असेल तर, त्यामुळे सिंगल वॉर्ड हवे.
बरोबर. म्हणजे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचे नगरसेवक किती उभा करणार आहात?
पूर्ण पॅनल आम्ही लावणार आहे. आम्ही पूर्ण नागरिकांचा नवा कोरा करकरीत आजपर्यंत पाहिला नसेल असा पर्याय आम्ही देणार आहोत.
हां, अशा प्रकारे Aawaaj Midiachaa माध्यमातून आम्ही प्रभागाचा पंचनामा आम्ही घेऊन पण येत आहोत आणि त्यासाठी जे आता म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून नवीन पक्ष जो स्थापन झाला आहे त्या स्थापन झालेल्या पक्षाचे अमित शिंदे यांनी आपल्याशी बातचीत साधली. आपण त्यांच्या पाठीशी आहोत Aawaaj Midiachaa माध्यमातून.